मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बेरोजगारांना रोजगार मिळावा याकरिता विराट मोर्चा. पहा GRAPHENE WORLD NEWS.
आणि एवढे चांगले नेतृत्व आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळत आहे, आणखी काय आपल्या बाकी पाहिजे? एवढं चांगलं आपलं कार्य करत आहे, ते आपल्यासाठी अहोरात्र लढत आहे. त्यांचं घरदार सोडून आपल्यासाठी नागपूरमध्ये बालाजी पाटील चाकूरकर साहेब गेल्या आठवड्यापासून आपल्या इथे आहे, आपल्यासाठी ते हक्काच्या लढाईसाठी लढत आहेत. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण शेवटपर्यंत, जोपर्यंत आपल्याला तो आपला रोजगार मिळत नाही तोपर्यंत आपल्या हक्काची लढाई आपल्याला लढायची आहे. कारण आपण सावित्रीचे लेकरं आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत. आपण लढायचं आहे आणि आपल्याला जिंकायचं आहे.
आमच्या या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींनी अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. आता हे अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्याला शासन प्रमाणपत्र देत आहे. शासकीय आस्थापनेमध्ये अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर हे शासनानं, राज्य शासनानं दिलेलं प्रमाणपत्र घेऊन या प्रशिक्षणार्थ्यांनी कुठं जायचं आहे, कुठे गेल्यानंतर याची नो यांना नोकरी मिळेल, यांना काम मिळेल, याचा खुलासा सरकार करायला तयार नाही. म्हणून आम्हाला राज्य सरकारला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रशिक्षण घेतलेले आहे आमच्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि ज्या आस्थापनेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्या आस्थापनेमध्ये त्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार देऊन मानधनामध्ये दुप्पट वाढ केली पाहिजे, ही माफक अपेक्षा करून हे आम्ही आज आंदोलन संविधान चौकामध्ये केले. चक्काजाम आंदोलन मागे घेण्याचं कारण, आम्ही ज्या दिवशी चक्काजामचं आंदोलन आम्ही घोषित केलं होतं त्या दिवशी आपल्या या नागपूरचे A C P, D C P आणि सी पी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत आमचा विचार पोहोचवण्यासाठी मध्यस्थी केली आहे. आम्हाला मुख्यमंत्री आठ महिने भेटत नव्हते, पण आम्हाला या पोलीस प्रशासनानं त्यांची भेट घालून दिली, आमची मीटिंग झाली. ठीक आहे, मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ठोस आश्वासन दिलेलं नाही, आमची बैठक निष्फळ ठरलेली आहे, पण पोलीस प्रशासनानं प्रामाणिकपणे आम्हाला मदत केली आहे. आणि आज सणाचे दिवस आहेत, गणेश उत्सवाचे दिवस आहेत, ईद आहे आणि त्यामुळे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही जर या ठिकाणी पाच मिनिट रस्ता रोको केला तर दोन किलोमीटर रस्ता जाम होऊन जाईल आणि जनतेची होत असलेली कुचंबना आम्ही लक्षात आणून दिलेली आहे पोलीस प्रशासनानं. म्हणून तूर्त आम्ही जनतेला त्रास होऊ नये आणि पोलीस प्रशासनानं आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट घालून आम्हाला त्यांच्या गुड त्यांचं नाव आमच्या गुडबुकमध्ये आहे, म्हणून आम्ही त्यांची त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेत तूर्त आम्ही हे चक्काजाम आंदोलन थांबवून मोर्चा, धरणे आणि निदर्शने करून शासनाचा निषेध करत आहोत. मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आता या मंत्र्यांना फिरू देणार नाही.
मुख्यमंत्र्याला सुद्धा काय झेंडे दाखवू, निदर्शने करू आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे समर्थन पत्र घेऊन राज्यपालांची भेट घेऊ, नरेंद्र मोदीपर्यंत जाऊ, राम जंतर मंतरवर आम्ही दिल्लीला ठोक धडक देऊ आणि कोर्टाचे सुद्धा दरवाजे आम्ही ठोठावू. आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार म्हणतायत यांना रोजगार मिळाला पाहिजे, पण राज्याचा मुख्यमंत्री म्हणतो मी रोजगार देणार नाही. तर हे कोर्ट सांगेल की या राज्यातल्या बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार कशा पद्धतीने देण्याचं गायडन्स सुप्रीम कोर्ट करेल. आम्ही कोर्टात सुद्धा जाण्याची तयारी. आमरण उपोषण हे आम्ही आता भविष्यात जरा प्लॅनिंग करून एक भव्य दिव्य जरांगे पाटील यांचं जसं आम आमरण उपोषण गाजलं तशा पद्धतीचं अगोदर आम्ही बांधणी करून महाराष्ट्रामधल्या छत्तीस जिल्ह्याची बांधणी करून आम्ही हे आमरण उपोषण करू. मग तिथं माझा प्राण जाईपर्यंत मी उठणार नाही, पण संघटन दिसलं पाहिजे. आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल करू, सुखानं त्यांना झोपू देणार नाही सरकार. कारण ते बघा तिकडे काय लिहिलेलं आहे, मामा भासा आहे इमानदार, कमी पैशात करतो काम, करा आमचा थोडा विचार, लवकर द्या रोजगार. भाचा आलाय, बहिणी आल्यात, भाच्या आल्यात आणि सरकार बोलायला तयार नाही. निवडणुकीच्या तोंडावर घोषणा करायच्या, लाडकी बहीण म्हणायची, लाडका भाऊ म्हणायचा. आता हे लाडके भाऊ दोडके झाले का? लाडक्या बहिणी दोडक्या झाल्या का? मग ह्या लाडक्या भावाला लाडक्या बहिणीला सरकार का वाऱ्यावर सोडतंय? सरकार जर वाऱ्यावर सोडत असेल तर आम्ही सरकारला सुखाची झोप घेऊ देणार नाही.
डॉक्युमेंट कलेक्शन करत आहे. अमरावती जिल्हा स्टेटच्या डाव्या बाजूला, भंडारा जिल्हा स्टेटच्या उजव्या बाजूला.
त्यांनी कालावधी वाढवून दिला, निवडणुका झाल्या, निवडणुका जिंकल्या. हा ह्या युवा प्रशिक्षणाच्या भरोशावर आणि लाडक्या बहिणीच्या भरोशावर हे सरकार अस्तित्वात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस झाले आणि आम्ही सर्व मंडळी, युवा प्रशिक्षणार्थी सर्व मंडळी, पदाधिकारी, आम्ही प्रत्येक ठिकाणी यांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे, यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, यासाठी आम्ही सतत आंदोलन करत गेलो आणि शेवटी गेंड्यांच्या कातडीचं सरकार अजूनही नरमलं नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे या शासनाच्या विरोधामध्ये या नागपूरच्या नगरीमध्ये जे देवाभाऊंची हे कर्मभूमी आणि मातृभूमी आहे, या भूमीमध्ये, या संविधान चौकामध्ये आज पुरुषोत्तम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीने आज आम्ही त्यांना ठणकावून सांगायला आलेलो आहोत की आमच्या या एक लाख चौतीस हजार बेरोजगार तरुणांना कायमस्वरूपी रोजगार द्या आणि यांचं मानधन दुप्पट वाढवून द्या, ही मागणी आमची आहे. आणि या मागणीसाठी आम्ही सर्व नेतृत्व पूर्णपणे प्राणपणाने भविष्यामध्ये सरकारच्या विरोधात लढत राहू आणि आमची मागणी मान्य केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे आम्ही यांना सरकारला ठणकावून सांगतो.
प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार, प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार मिळत कसं नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे लाडक्या भावाला रोजगार, अरे लाडक्या बहिणीला रोजगार. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? इनकलाब इनकलाब इनकलाब! अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो. हम सब, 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 भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे वंदे!